राज्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतीस मार्चच्या आत पैसे भरा असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यावर शेतकऱ्यासह विविध संघटनांनी जोरदार टीका केली आहे. जिल्ह्यातील चिखली येथील बुलढाणा जिल्हा केंद्रीय बँकेसमोर आज शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. देवेंद्र फडणवीस म्हणाले सातबारा कोरा करू, तर अजित पवार म्हणतात पैसे भरा, असे म्हणत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, तर काल परवा अजित पवार म्हणतात एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा. सरकारमधलीच दोन नेते परस्पर विरोधी विधान करत असल्यामुळे सामान्य शेतकरी हा द्विधा मनस्थितीमध्ये आहे. आम्ही कर्ज भरणार नाही, जोपर्यंत आमचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही एकही पैसे भरणार नाही, अशी भूमिका घेत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली आहे.